Kesana mehndi लावताय ना, मग त्याच्यामध्ये नेमक्या कोणत्या अशा वस्तू टाकायच्या म्हणजे कलर तर येईलच, सोबत केस वाढतील सुद्धा, केस ड्राय न होता केस चमकदार आणि एकदम सिल्की होतील. हॅलो फ्रेंड्स, मी Varsha आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? मी मस्त आणि मजेत आहे. तर अगोदर केस बघा, एवढे सुंदर झालेत ना यावेळेस केस, एवढे सिल्की शायनी, एकदम सुळसुळीत, स्ट्रेटनिंग केल्यासारखं आणि स्मूथनेस तर विचारूच नका, दिसतोच येतो. आणि फक्त लाईट नसताना म्हणजे नॅचरल लाईटमध्ये शूटिंग केलेलं आहे. तर आजची मेहंदी खूप महत्त्वाचा विषय आहे आणि खूप प्रोसेससुद्धा महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. आता बघा, भिजवण्यासाठी 1-2 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे चहा पावडर, 2 चमचे कलोंजी, 2 चमचे मेथी, 2 चमचे जवस, कढीपत्ता घेतलेला आहे. आणि ती दिसते ना ती महत्त्वाची वस्तू, ती आहे रोजमेरीचे ड्राय लीव्ज, तर ते सुद्धा 2-3 चमचे टाकलेले आहेत. त्याच्यासोबतच 3-4 मी लवंगा टाकलेल्या आहेत. सगळ्या वस्तू तुम्ही व्यवस्थित बघा, या ज्या सगळ्या वस्तू आहेत की नाही, तर केस वाढण्यासाठी आणि ऑल ओव्हर केसांना हेल्दी करण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि स्पेशली बघा, चहा पावडर आपण वापरतोय कलरसाठी, रोजमेरी केस वाढण्यासाठी, कढीपत्ता किंवा मेथी ज्या पण गोष्टी आहेत ना, हेअरफॉल कमी होऊन केस वाढण्यासाठीच खूप मदत होते. लवंगांमुळे आपलं स्कॅल्प जर इची असेल किंवा ब्लड सर्क्युलेशन चांगलं होण्यासाठी, आणि त्याच्यासोबतच जवससुद्धा ओमेगा फॅटी ॲसिड्स असल्यामुळे केस वाढायला आणि स्मूथ करायला खूप मदत करतं. थोडीशी मी जास्वंदीची फुलंसुद्धा टाकलेली आहेत, म्हणजे मी परत तुम्हाला तेच सांगते, तुमच्याकडे फुलं नसतील ना तर तुम्ही या ठिकाणी पानं वापरा, नसतील तर पावडर वापरा. तर हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. यावेळेस मी हे डिकॉक्शन आहे की नाही ते जास्त प्रमाणात करते, जेणेकरून संपूर्ण मेहंदी आपली या छान हेल्दी डिकॉक्शनमध्ये पूर्णपणे भिजली जाईल. एवढं आपल्याला पुरेसं लागणार आहे तेवढं, म्हणजे जेवढी तुम्ही मेहंदी घ्याल की नाही त्याच्या तुलनेत तुम्हाला हे डिकॉक्शन तयार करायचं आहे. तर जवस मी यावेळेस थोडंसंच टाकलेलं आहे, कारण की बघा खूप ते घट्ट नको व्हायला, जवसामुळे जेल बनतं ना, तर आपल्याला थोडंसंच त्याचं प्रमाण पाहिजे, म्हणून मी थोडंसंच टाकलेलं आहे. आता ते छान उकळतंय ना तोपर्यंत इकडे माझ्याकडे बघा ड्राईडच आहेत ह्या शिकेकाई, रिठा आणि आवळा या तीनही वस्तू आहेत. थोडंसंच प्रमाण आहे, पण तरीसुद्धा हे डिकॉक्शन आपलं अजून हेल्दी व्हावं, आपल्या स्कॅल्पला ह्याचे चांगले बेनिफिट्स भेटावेत ना, याच्यासाठी मी त्याचंसुद्धा थोडंसं प्रमाण घेतलेलं आहे आणि ते सुद्धा त्याच्यातच उकळायला टाकलेलं आहे. त्याच्यानंतर बघा इकडे भरपूर अशी फुलं आहेत आणि माझी खूप आवडती प्रोसेस जी असते ना ती म्हणजेच की या फुलांचे वेगवेगळे हेअर मास्क किंवा मेहंदी भिजवताना असे फुलं टाकणे, आणि एक सवय म्हणण्यापेक्षा ना एक खूप भारी वाटतं मला हे लावताना केसांना, आणि त्याचे रिझल्ट्सच असे आहेत ना, त्याच्यामुळे त्याच्या असं ना एकदम प्रेमात पडल्यासारखं झाले मला. कारण की मेहंदी भिजवायची म्हटलं ना की मला फुलं आता पाहिजेच असं होतं.
त्याच्यामुळे तरी पण ऑप्शनल मी तुम्हाला सांगते, पानं वापरा किंवा ड्राय फुलंसुद्धा भेटतात ऑनलाईन, ती तुम्ही घ्या, तीसुद्धा चालतात, किंवा मग तुम्ही डायरेक्ट पावडर वापरली तरी चालेल. तर बघा चांगलं उकळून घेतलेलं आहे, सगळ्या वस्तू चांगल्या शिजल्यानंतर पाणी थोडंसं प्रमाण कमी झालेलं आहे. मी अगोदर लोखंडी कढईमध्ये गाळून घेतलेलं आहे आणि उरलेला जो चोथा आहे की नाही, तर तुला चोथा नाही म्हणता येणार, कारण की अजून ते फक्त गाळलेलं आहे. थोडंसं मी परत त्याच्यात पाणी टाकलं आणि हाताने थोडंसं मॅश करून घेतलं, कारण की सगळ्या ज्या वस्तू आहेत ना ते ड्राय आहेत, पाण्यामध्ये चांगल्या शिजलेल्या आहेत, त्याच्यामुळे थोडंसं ज्यावेळेस आपल्याला कमी पडेल की नाही तर त्यावेळेस ते मी शेवटी गाळणार आहे. तर अगोदरचं हे बघा लोखंडी कढईमध्ये जसं मी गाळलं की याचं थोडासा कलर चेंज झालेला आहे, काळपट कलर आलेला आहे. आणि ज्यावेळेस आपण याच्यात आवळा उकळलाय पण डिकॉक्शनमध्ये आणि आवळा पावडरसुद्धा टाकणार आहोत, त्यावेळेस ते अजून काळपट कलर यायला चांगलं मदत करते. तर दरवेळेस जी मी मेहंदी लावते VLCC herbal हेनाची, मला आता सूट झालेली आहे, माझी आवडती मेहंदी आहे, त्याच्यामुळे 2 पॅक लागतात मला. आणि त्याच्यासोबतच बघा जवळजवळ 3-4 चमचे मी आवळा पावडर घेतलेली आहे आणि तेवढीच भृंगराज पावडरसुद्धा घेतलेली आहे. खूप हेल्दी ठरते केसांसाठी. त्यानंतर अजून चांगला कलर येण्यासाठी मी इकडे बीटरूट पावडर घेतलेली आहे. तर बघा तुम्ही म्हणाल की इतक्या सगळ्या वस्तू गरजेच्या आहेत का, आणि अगोदर जी फुलं वाटलेली होती का नाही तर ती जी प्युरी आहे ना तीसुद्धा मी याच्यातच ॲड केलेली आहे. तर एकंदरीत तुमच्या लक्षात आलेलं असेल ना की याच्यामध्ये आता नेमक्या कोणकोणत्या वस्तू गेलेल्या आहेत, तर एवढ्या सगळ्या महत्त्वाच्या आहेत का, नेमकं मेहंदी भिजवताना या सगळ्या वस्तू महत्त्वाच्या आहेत का, नेमकं कोणत्या टाकायच्या किंवा नाही का काय टाकल्यानंतर काय होते. तर मी परत तुम्हाला ते सांगेल की अगोदर मी सुद्धा फक्त चहा पावडरचंच पाणी टाकून मेहंदी भिजवायची, पण मला जसे जसे रिझल्ट्स चांगले येऊ लागले की नाही तसे त्या वस्तू मी ॲड करत गेलेले आहे. त्याच्यामुळे काय होतं बघा की कलर तर मंथली आपला जो येतो की नाही तो एक मेंटेन राहतो, सोबत केस वाढायला ना प्रचंड मदत होते. आणि माझ्या केसांच्या लेंथनुसार तुमच्या लक्षात आलेलं असेल की मागच्या 1-2 वर्षांमध्ये मी अशीच मेहंदी लावते. फक्त काय असतं की काही वस्तूंचं प्रमाण कमी जास्त किंवा काही ड्राय असतील तर काही ओरिजिनल म्हणजे कच्च्या असतात डायरेक्ट रॉ, किंवा ज्या वस्तू नसतील ना तर त्या मी पावडर स्वरूपात वापरते. कोणत्या वस्तूला पर्याय कोणता असतो ना तर ते सुद्धा मी तुम्हाला त्या त्या वेळेला सांगत असते. भिजवताना बघा मी सगळ्यात शेवटी थोडंसं तेल टाकलेलं आहे, जे माझ्याकडे हर्बल म्हणजे घरीच बनवलेलं ते. आणि रात्रभर मेहंदी भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी मेहंदीचा कलर बघा वरच्या साईडने लालसर आहे, पूर्ण कढईच्या साईडने काळपट कलर आहे. सगळी मेहंदी पूर्णपणे मिक्स करायची आणि एकदम फ्लफी बनवून घ्यायची. आता याच्यामध्ये बघा कंडिशनिंगसाठी आपण आणखीन 2 वस्तू ॲड करणार आहोत. म्हणजे 2 वस्तू ऑप्शन सांगते मी तुम्हाला की यावेळेस मी अंडं टाकते. दरवेळेस बघा मी ॲलोवेरा किंवा मेथीदाणेच वाटून भिजलेले टाकते. तर हे ऑप्शनल आहेत, म्हणजे तुम्हाला जे आवडते की नाही ते तुम्ही टाकू शकता. आता मी खूप वेळेला ॲलोवेरा तर टाकतेच, पण आता मागचे 2-3 वेळेस मी ॲलोवेरा वापरलेला आहे आणि हेअर मास्कमध्ये सुद्धा ॲलोवेरा वापरला जातो, त्याच्यामुळे स्पेशली मी यावेळेस अंडं वापरत आहे. 2 अंडे टाकलेले आहेत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं हे. त्याच्यानंतर आपल्याला जवळजवळ 1 तासभर ठेवायचं आहे.
सकाळी उठल्या उठल्या ही प्रोसेस करायची, म्हणजे एक 9-10 वाजेपर्यंत परत आपल्याला मेहंदी लावण्यासाठी रेडी होते. तर बघा, स्पेशली अंड हा घटकच आपल्या केसांसाठी किंवा पूर्ण स्किनसाठी सुद्धा लावतात. विशेष म्हणजे केसांना एक एवढं छान सिल्की किंवा एक स्मूथनेस येतो केसांना. क्युटिकल्स जे आपले असतात की नाही ड्राय झालेले किंवा डॅमेज झालेले, तर ते व्यवस्थित रिपेअर होतात. अंड्याचं ना खूप कमाल आहे. मला ना स्पेशली ज्यावेळेस अंडं टाकते ना त्यावेळेस खूप भारी रिझल्ट येतात, म्हणजे एक हलकी फुलकी केस होतात, खूप भारी, म्हणजे एकदम सिल्की होतात. तर हे एक एक्स्ट्रा आहे अंड्यामुळं आणि प्रोटीन केसांना जे भेटतं ना तर ते तर सेपरेट आहेच. तर बघा, पूर्ण एक तासानंतर बघा एवढी मेहंदी फ्लफी बनलेली आहे ना. आता बघा, इतक्या वस्तू टाकल्यानंतर तुम्ही म्हणाल की इतक्या वस्तू टाकणं गरजेचंच आहे का, नेमकं काय टाकायचं? तर बघा, काही गोष्टी केस वाढण्यासाठी आहेत, काही कलरसाठी आहेत आणि काही आपले जे ड्रायनेस आहे ना केसांचा तो जाण्यासाठी आहेत. तर एकाच वेळी आपण केसांना ट्रीट करतो, कलर करतो आणि केस वाढण्यासाठी एक हेअर मास्क म्हणून सुद्धा मेहंदीचा वापर करतो. तर या सगळ्याच गोष्टींसाठी ना इतक्या वस्तू टाकणं गरजेचं आहे आणि म्हणूनच महिन्यातून एकदा मेहंदी लावायची. पांढरे केस नसतील ना तरीसुद्धा जाऊ द्या, कारण की या सगळ्याच गोष्टींमुळे केस वाढण्यासाठी कलर, कंडिशनिंग आणि ड्राय किंवा एकदम डल झालेले केस आहेत की नाही तर ते एकदम हेल्दी होण्यासाठी तुम्ही मेहंदीचा असा हेअर मास्क म्हणा किंवा याला हेअर पॅक म्हणू शकता, तर तुम्ही लावा, तुमचे केस वाढतील सुद्धा. आता काही गोष्टी आणखीन तुम्हाला फॉलो करायच्या आहेत, जसं की हेल्दी खाणं असेल किंवा खूप टेन्शन म्हणजे स्ट्रेस न घेणं, चांगली झोप घेणं, त्याच्यासोबतच हेअर केअर करणं, म्हणजे दुसरं ज्या गोष्टी आहेत ना हेअर मास्क म्हणा, ऑइलिंग म्हणा, यासुद्धा गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर पूर्ण दरवेळेस मी केसांना मेहंदी लावताना दाखवत नाही, तर म्हटलं ह्यावेळेस थोडंसं तर दाखवूयात, कारण की आता एवढे लांब झालेले आहेत ना केस, लावायला सुद्धा मला सुद्धा खूप हेक्टिक जातं आणि ते कॅमेऱ्यात शूट करायचं म्हटलं की नाही तर ते अजून अवघड जातं, कारण की आडव्या स्क्रीनमध्ये की नाही सगळे केस बसत पण नाही, दिसत पण नाही, त्याच्यामुळे असं पार्टिशन करून दाखवते थोडंफार. आणि पूर्ण एवढा राडा होतो की नाही लावताना, पण काय करणार, चांगले केस पाहिजे असतील ना तर तेवढं करावंच लागतं. आणि पूर्ण कॅरीबॅग लावलेली आहे. एक चांगला कलर येण्यासाठी केसांना रात्रभर मेहंदी भिजवायची आणि 4 तास केसांवरती ठेवायची. तुम्ही एवढं करा, खूप सुंदर केस होतील. आणि यावेळेस बघा केस खूप जास्त खराब नव्हते झालेले किंवा कलरसुद्धा जास्त गेलेला नव्हता, म्हणून मी पटकन मेहंदी लावली तर खूप सुंदर केस झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर ऑइलिंग केलेलं, अगोदर फक्त पाण्याने केस धुतले, ऑइलिंग केलं चांगलं आणि मसाज केला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी शॅम्पूने केस धुतले. म्हणजे कोणाला विश्वाससुद्धा बसणार नाही की हे फक्त शॅम्पूने केस धुतलेले आहेत, कंडिशनर नाही, कोणतंही स्ट्रेटनिंग नाही, काहीही न करता केसांचा जो रिझल्ट आहे की नाही एवढा आहे, सहज एवढे सुळसुळीत केस झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे केस धुवून तिसऱ्या दिवशी जवळजवळ हे शूटिंग करते, कारण की मध्येच वटपौर्णिमा गेली त्याच्यामुळे वेळ नाही भेटला. तर चला, खूप सुंदर केस झालेले होते माझे तरी. तुम्ही सुद्धा असंच ट्राय करा आणि तुमचे सुद्धा केस असेच हेल्दी बनवा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. धन्यवाद.